नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सिटी समोसा अगस्त्य फूड्स कल्याण येथे उद्घाटन. सिटी समोसा अगस्त्य फूड्स कल्याण लाल चौकी बोरगावकर टॉवर येथे सुरू केले आहे. सिटी समोसा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असून एकूण आता अठ्ठ्याण्णव ठिकाणी सिटी समोसा सुरू आहेत. कल्याण येथील उद्घाटनाच्या पहिल्या दिवशी दोन रुपये, दुसऱ्या दिवशी पाच रुपये, तिसऱ्या दिवशी दहा रुपये, चौथ्या दिवशी बारा रुपये असे दर ठेवण्यात आले आहेत. अतिशय सुंदर चव आहे. पहिल्याच दिवशी कल्याण पश्चिमकरांनी सिटी समोसाची चव बघण्यासाठी गर्दी केली होती. सिटी समोसा, सिटी वडापाव, वडा उसळ, डाळ वडा इत्यादी पदार्थ खाण्यासाठी उपलब्ध आहेत. मोतीराम अवारी व त्यांच्या कुटुंबियांकडून उपस्थित पाहुणे यांचा सन्मान केला. नांदिवली गावचे सरपंच रविशेठ म्हात्रे, उद्योजक मयूर तांडेल, मराठा उद्योजक लॉबीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष मंगेश शेळके, अभिजित देसाई, प्रशांत आहेर, सचिन देशपांडे, नितीन गोडसे, रामजी अवारी, प्रिया शिरसाट, वैशाली लवारे, आदित्यनाथ आवारी उपस्थित होते. सिटी समोसाची क्वालिटी अतिशय दर्जेदार आहे. किंमत रास्त आहे. गरीबाला परवडणारी आणि श्रीमंताला शोभणारी आहे. एकदा खाल तर खातच राहाल, अशी प्रतिक्रिया शाखा मालक कुमार आदिनाथ आवारे यांनी दिली.
प्रिया शिरसाट, बदलापूर ओनर, सिटी समोसा ब्रांच. आतापर्यंत आपल्या जवळजवळ हंड्रेड तर क्रॉस झाली आहे, सेंचुरी मारली आहे सिटी समोसाने. त्याच्यातली अठ्ठ्याण्णव नंबरची शाखा, नाईन्टी एट नंबरची शाखा बदलापूर पश्चिममध्ये सुरू झाली आहे. या त्यांच्या ओनर वैशाली लावरे आणि या त्यांच्या सहकारी. सो सगळ्यांनी येऊन त्याचा आस्वाद घ्या. आजची ऑफर आहे दोन रुपयाचा समोसा. नीट आहे का? दोन रुपयाचा समोसा आहे, प्रत्येकाला टेस्ट करायला मिळणार आहे. ते म्हणतात ना, आज नफा नुकसान नाही, दोन रुपयात फुल्ली समोसा टेस्ट करायला मिळेल. सो सगळ्यांनी या आणि समोसाचा आस्वाद घ्या.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.